हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे टमाटर शिमला मिरची कांदा भाजी. हे चार टमाटर घेतलेले आहे, दोन कांदे, चार टमाटर, दोन कांदे आणि दोन शिमला मिरची घेतलेली आहे. त्याला या पद्धतीने कापून घेणार आहे. हे बघा, असे याचे मोठे मोठे भाग ठेवणार आहे या पद्धतीने, असे मोठे मोठे कांदा मोठे मोठे पीस करायचे कांद्याचे. हे बघा, या पद्धतीने टमाटर कापलेला आहे. सुकी शेंगदाणे पावडर घेतलेला आहे, एक चमच तिखट, लाल हळद कलरसाठी गरम गरम मसाला घातलेला आहे एक चम्मच, एक चम्मच लाल तिखट घातलेला आहे. कलरसाठी हळद, जास्त मसाले पाहिजे नाही, कमी मसाल्याची भाजी करत आहे. आपल्याला तिखट मीठ घालत आहे, चवीनुसार मीठ, एक चम्मच हिंग, एक चम्मच हिंग घालत आहे. गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, एक चम्मच मोहरी घातली. कांद्याचा पेस्ट केलेला आहे, कांद्याचा पेस्ट घातला, लसण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. त्याला मस्त असं परतून घेतलेलं आहे. दोन तीन कोथिंबीरच्या डाळ्या, जे कांड्या असते ते मिक्सरमधून काढलेले आहे, पाना पाना भाजीत घालायला ठेवलेले आहे. टमाटर टमाटर घालत आहे एक. मसाला होईपर्यंत कव्हर करत आहे. बघा, मस्त तेल वरती आलेलं आहे, मसाला झालेला आहे, तेल वरती आलेला आहे. ठेवलेला होता ते मसाला घालत आहे. हे बघा, जे बनवलेला मसाला ते घातला, त्याला तेलामध्ये मस्त होऊ द्यायचं. मोठे पीस केले होते टमाटरचे आणि शिमला मिरचीचे, ते घालते, काही छोटे काही मोठे असे.
मसाले शिमला मिरचीची भाजी. मसाला फार कमी, साधा मसाला, लसण जिऱ्याचा पेस्ट आणि कांद्याचा पेस्ट, बस, मिरची पावडर, मीठ, हळद, एवढाच मसाला आहे बस. एक गरम मसाला आहे. थोडंच पाणी घालायचं. जे पॉट मिक्सरचं पॉटमध्ये जे मटेरियल बारीक केलेलं आहे आपण मिक्सरमध्ये, तर थोडंच घालायचं. सुकी भाजी बनवायची आहे. हे शिमली शिमला मिरची शिजायसाठी हे पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. चवीनुसार मीठ त्यांना थोडाच घालते. याला कवर करून ठेवते. कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातली, आता कवर करते याला आणि दहा मिनटं कवर करून ते पाणी पूर्ण आटलं पाहिजे. घातलेलं आहे. यामध्ये दोन तीन लसणाच्या कळ्या घातलेल्या आहे. हे वरतून तडका सोडायचा, कारण शेंगदाण्यामुळे रस्सा दिसत नाही, कमी मसाला आहे त्यामुळे भाजीच्या वरून थोडासा सोडलेला आहे. छान कलर आलेला आहे भाजीला. आता याला दोन मिनटं होऊ देते, नंतर पॉटमध्ये काढते. शिमला मिरचीची भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, हे बघा, ची भाजी रेडी झालेली आहे. शिमला मिरची कमी मसाल्यामध्ये, खाली पावडरच आहे त्यामध्ये, बाकी काही नाही आहे. कोथिंबीर भाजी झाली बघा, मस्त आलेली आहे. अशी रेसिपी तुम्ही पण बघा आणि करून पण बघा, कमी मसालेमध्ये भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. शिमला.